करू. हे गाईस, हॅपी गुढीपाडवा सगळ्यांना.
हे गाईज, हॅपी गुढीपाडवा.
नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
तर आज आम्ही आमच्या गुढीपाडवा आज आम्ही घरी बनवतोय, म्हणजे जेवण वगैरे आज आम्ही ठरवलंय की दोघंही मिळून बनवणार आहे.
दोघेही मिळून? तू पण आहे.
तर हा, हो, मी पण हिला आज हेल्प करणार आहे. आज नवीन वर्ष आपलं, तर नवीन वर्षाला हां, श्रीखंड आम्ही बाहेरूनच आणलाय ॲक्च्युली.
तर आम्ही ठरवलं आज काहीतरी गोड असं श्रीखंडपुरीचा असं काहीतरी बनवावं छान. हा म्हणजे तेच श्रीखंडपुरी खावी अशी इच्छा झाली आमची.
हां हां, तर ही मला बोलवते आपण श्रीखंड खायला.
किती दिवस झाला काय बनवलं नाही असं चांगलं. तर आज आम्ही गुढीपाडवा आहे म्हणून गुढीपाडव्यानिमित्त आम्ही स्पेशल बनवणार आहे.
तो आज आपण करूया मग आता ब्लॉग चालू करूया आपण. सो प्रोसेसिंग सुरू झालेली आहे, तर आता आपण जाऊन बघूया काय बनवतोय. तर मी थोडी थोडीच मदत करणार आहे. आता सध्या बटाट्यांची भाजीची प्रोसेसिंग चालू आहे. कुकरमध्ये मी आता बटाटे बॉईल करायला ठेवलेत.
आता आपण पीठ मळून घेऊया.
तर ही पुरी बनवते आता. हे पुरीचं पीठ आहे ना?
गव्हाचं पीठ आहे ते, पुरीचं पीठ.
गव्हाचं पीठ, अच्छा, त्याच्याने पुरी बनणार आहे.
म्हणजे हा पुरी बनणार आहे त्याची. ए ते माहिती आहे लोकांना, कॉमेडी करतोय तू. मला काय कर
एक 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 स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळ्यांना सांगत जाईल. तुम्ही पण घरी सेम असंच बनवा,
येतं ते लोकांना.
पण ही टेस्ट वेगळी आहे.
जस्ट चल आपण जाऊया तिथे.
हे फॅन बंद. तो पुरीची प्रोसेसिंग चालू आहे. आपण हिच्यासोबत बसूया पुरीला मदत करायला. पुरी बनवायला तुला मदत करायला बसूया.
तर आज आम्ही पुरी बनवणार आहे, बटाट्याची भाजी, श्रीखंड आहे सोबत आणि मसाले भात आणि कांद्याची भजी. खुश झाला ना ऐकून?
मी आज खूप दिवसानंतर मला वाटतं हे पुरी आणि श्रीखंड वगैरे खातो. खूप दिवसानंतरच खातो ना,
हा,
म्हणजे आमच्या लग्नाच्या नंतर पण हे फर्स्ट टाइम आहे आमचं. म्हणजे हे ना कधीच नाही.
नाही बनवलं ना आपण कधी, नाहीच बनवलं.
अरे कांदा बारीक कापायचा आहे की जाडा कापायचा आहे कसं ते तर सांग मला.
कांदा मी कापते.
मग काय कापायचं आता? बटाटा?
हा, बटाटे
बटाटा काय उभा
छोटे छोटे पीस, बटाट्याची भाजी बनवायला.
ते येलो बटाट्याची भाजी बनवते ना?
पुरीसोबत तीच खातात मग.
हा, ओके. त्याच्यात साईज बरोबर ना ते बटाटे पुरी भेटेल किती बटाटे घेऊ?
बटाटे पण सोल.
किती बटाटे घेऊ?
रे बटाटे इथे शिजवले ते कापायचे बाळा.
अच्छा ते.
कुठले बटाटे घ्यायला चला असे कुठे?
मला काय माहिती, मला वाटलं तू ते बटाटे घेणार, मला कापायचे.
आणि मग हे कशा टाकले मी?
हे मॅश ना.
का?
तू बॉईल नाही केलं मला समजलं नाही.
बॉईलच करतात.
बॉईल नाही करत.
हो बाबा, बॉईल शिजले की नाही?
जास्त पण नाही शिजवायचे ते.
शिजले की नाही पण? शिजले?
हो.
नक्की?
दाखव. नाही नाही.
हा नाही शिजले असं वाटलं. मोठे मोठे बटाटे आहेत ना.
हो.
आता
आता एक.
पण
सो आमची बटाट्याची प्रोसेसिंग अजून चालू आहे, तर बघूया आपण. बटाटे शिजले नाही तर थोडं अजून त्याला शिजवूया आपण.
आता आपण एवढ्याशा जागेत बसतोय.
मग हे वाटाणे किती शिजायचे? किती सोलायचे?
त्याच्यात नको, वाटी घे. त्याच्यात वाटी नाही.
चल.
नाही, याच्यात पण नाही.
टोप दे ना छोटावाला.
धुवून घे.
ये बाबा.
बोलली तू इकडे का बसतोय? इकडेच बसतोय.
ऑप्शन नाही आता. तर आम्ही आता वाटाणे सोलतोय आता.
आम्ही नाही, तू.
सॉरी, मी आता वाटाणे सोलतोय.
मी कांदा कापते आणि आता मी ग्रीन चिली वगैरे
ते काय बनवते तू?
हे रे पुलाव भातसाठी आणि ह्याच्यासाठी भातच थोडंसं.
किती सोलू वाटाणा?
स्वयंपाक बनवायला बघितलं किती वेळ लागतो? इझी लागतं ना तुला?
मी आज तुला बोललेलो की मी आज बाहेर जाणार नाही.
इझी वाटतं ना तुला?
आज मी तुझी हेल्प करणार आहे.
आजच नाही, तुला दररोज हेल्प करायची मला. नाही पण जॉब असतो तेव्हा ठीक आहे, आजच्या टाइमाला तर केलीच पाहिजे ना.
आतापासून आत्तापासून रोज तुला हेल्प करणार. हा.
तर बघा मला किती छान मदत करतोय. घरी बसलाय, माझी मदत करतोय, कारण लेट पण झालाय ना.
नाही पण मी तुला बोललो ना आज जाणार नाही. नाही जाणार आज.
तो नेहमी बोलतोस पण मला जातोस तू.
आतापासून नाही जाणार, आतापासून ई बाबा.
काय काय ए पूर्णच नको टाकूस आणि बाकीचे तर घे ना.
अरे नाही, ते पूर्ण झाले.
नाही नाही घे.
जाऊन दे.
असतं ते काळी ना.
गरम गरम आहे एकदम बटाटे. असे कापायचे आहेत ना?
कापतात ते. एवढे मोठे मोठे नाही, छोटे भाजीमध्ये अजून छोटे.
मग बस हे कसं ह्याच्यात टाकू का?
हा टाक. हे बघ कसे कापायचे दाखवते. एवढे मोठे पण नाही बघ, एवढे एवढे कापणार. हे बघ असे बारीक स्लाइस बघ.
एवढी बारीक
हा भाजीमध्ये टाकायचे ना.
नरम नरम बटाटे कापायला जातो तर तुटतायत.
कसे?
हे बघ बरोबर आहे का बघ. बटाटे कापून झालेले आहेत. हे वाटाणे पण सोलले आहेत, पीठ पण मळलंय, सगळं बायकोनी केलंय. तर आता हा राईस पण बनवलाय. आता वाटाणा राईस बनवतो आम्ही.
पडपड असा आवाज आला पाहिजे तेव्हा फोडणी चांगली बसते.
हां
आपले किती पडलं?
ठीक आहे ना? नेक्स्ट टाइम तर 2 चमचे टाका, 2 चमचे हळद टाकले.
फोडणी दिली नॉर्मल जिरे, मोहरी, कांदा, हळद, हिंग यांची फोडणी. आणि आपण मिरचीचं वाटण, मिरची, अद्रक, कोथिंबीर वाटण बनवलेलं आहे, ते आपण टाकायचं. त्याच्यात पटकन येणार छान वाटला सुंदर असं. आपण बटाटे ॲड करूया. मला असं वाटतं हळद कमी पडली, हळद टाकू अजून. मीठ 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 मीठ. हा गॅस मोठा आहे ना आपला, मला तेल कमी पडलं काय?
ह्याच्यात तिने गाजर वगैरे टाकलंय आणि वाटाण्यामध्ये
बटाटा नाही टाकत कारण बटाट्याची भाजी बनवली आहे ना ऑलरेडी.
मी ह्याच्यात वाटाणे नाही टाकलं, तुला बटाट्याची भाजी ऑलरेडी आहे. कांदा कापतो आता, कांदा कापून झाला तर मग नंतर कुकरला लावणार आहे. तर मला तर भूक लागली आहे, सगळं बघून बघून मला भूक लागायला लागली. असं वाटतं मी कधी आता जेवतो. तर तिच्या मागे लागतो जरा लवकर बनव लवकर बनव.
लवकरच बनवते मी, अजून किती फास्ट बुलेट ट्रेन सारखी बनवते पटापट.
नाही पण मला खरंच अशी भूक लागली ना, अशी असं वाटतं तर सगळं आता इथेच खाऊ, पण ते कच्चं कच्चं म्हणून खायला होत नाही.
मला पण लागते.
काल आम्ही गुढीपाडवा म्हणून म्हणजे असंच जरा कपडे वगैरे असंच आणले जाते. बघा पाहिजे ना.
ही कांद्याची भजी बनवायची आहे म्हणून मी कांदे कापतोय. ही पुऱ्याची तयारी करते. कांदा भजी बनवण्याची प्रोसेसिंग चालू आहे.
कांदा भजी बनव
कांदा भजी
आणि मी ते पुरे लाटते.
ही पुऱ्या करते, मी कांदा भजी. आता काय करायचं याला?
कांदा भजी तुला सांगितलं ना मीठ लावून ठेवताना.
नाही, याच्यावरच टाकू मीठ की एका टोपामध्ये घेऊ?
कांदे एका टोपात घे, टाक.
तर आज मस्त ही कांदा भजी.
मजा येणार आहे जेवायला.
मला तर असं झालंय कधी सगळं बनतंय जेवण खातोय.
मला पण असंच झालं. तुला काय?
एवढी भूक लागलेली आहे ना, शपथ सांगतो. ऍक्च्युली आमचा प्लॅन होता हे सगळं दुपारी बनवायचं, पण दुपारी जरा लेट झालं म्हणून आम्ही बोललो चला संध्याकाळीच बनवू.
दुपारी बनवायचं होतं पण नाही जमलं.
मग संध्याकाळच्या आता तर 10:30 झाले. जसं आता आम्ही आत्ताशी सगळं कांदा भजी वगैरे प्रोसेसिंग चालू आहे. टाइम लागेल थोडं.
काय नाही, आता पुरी आणि भजी बस.
भजी मी फ्राय करू की तू करतो?
मीच टाइम लागेल बनवता बनवता.
आणि हे पुऱ्या
पुऱ्या पण मीच.
हिच्यात मीठ किती टाकायचं?
ए बस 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 बस.
अरे बस आली. मग तुला सकाळी आम्ही काय करतो माहिती आहे, आम्ही ना पुऱ्या रात्री उरल्या ना की आम्ही सकाळी चहासोबत खातो, खूप मजा येते.
खूप छान लागतात. तुला आवडतात?
हा, म्हणजे मी आता खात नाही, पण पहिले पहिले तसंच म्हणजे आमच्या घरी मम्मी बनवायची ना, मम्मी आम्हाला सकाळी सकाळी उरलेल्या पुऱ्या सगळ्या सकाळी संपवायच्या.
मला पण खूप आवडतात. पहिला म्हणजे कधी? मी छान लागतात चहासोबत. मला सुद्धा खूप आवडतं. हो, छान लागतात पण सिरियसली आमच्या घरी पण खातात.
हे कशात टाकू? हे कशात टाकू?
माझी मम्मी पण बनवायची तेव्हा मी पण खायची सकाळी.
एक चमचा
थोडंसं हो.
एवढा.
बस बस.
आणि हळद पण टाकतात ना.
तात्पुरतं तेवढंच. थोडीशी कोथिंबीर टाक.
सगळं चांगल्यापैकी याला मिक्स करू.
मी त्याच्यासाठीच जास्त बनवते पुऱ्या, की सकाळी आपल्याला चहासोबत होतील.
जर लाल चटणी बिटणी असं, लाल नाही हिरवी चटणी असते ना, तर अजून मजा आली असती.
चटणी कशा?
हे कांदा भजी सोबत. अरे का तू मिरचीचा ठेचा नाही बनवला?
अरे असंच खायचं सोबत काय?
अरे नाही, कांद्याची भजी आहे ना ठेच्यासोबत खूप भारी लागते. कधी खाऊन
ठेचा नाही ना, एवढं तिखट बघ जेवण झालं.
नाही नाही, पण ठेच्यासोबत फक्त कांद्याची मिरची, सॉरी, कांद्याची भजी खाऊन बघ, कधी खाल्लंय?
माझ्या पप्पांना भजी खूप आवडायची, तर माझी मम्मी नेहमी बनवायची भजी काय काय
आज तिला पण जरा जरा थकल्यासारखं झालं.
बरं नाही वाटत तिला असं.
तर म्हणून आम्ही थोडं थोडं बनवतो.
म्हणून आम्ही दुपारी नाही केलं.
हा.
सकाळपासून असं जरा बरं नाही वाटत. आता थोडीशी एनर्जी आहे म्हणून बनवते.
आज ऍक्च्युली गुढीपाडवा पण होता, आज आम्ही बाहेर जायचं ना.
आणि आज खावंसं पण वाटत होतं, पण आपल्याला कोण बनवून देणार, आपल्यालाच खायचंय बनवून तर.
हो. नाही नाही, आमचं आहे ना, तर आमच्या डोंबिवलीमध्ये ना आज फडकेला ना प्रोग्राम असतो, तर आम्ही ना जाणार, आमचं कालपासून जायचा फुल प्लॅन होता, पण जरा हिला म्हणजे बरं नव्हतं वाटत म्हणून मग आम्ही काही गेलो नाही कुठं, आम्ही घरीच थांबलेलो आज. तर मग आम्ही विचार केला की श्रीखंड पुरी वगैरे आणूया आणि घरच्या घरीच बनवूया. ती मला बोलली मी सगळं बनवते पुलाव वगैरे.
सनी एक ताट.
हा? काय
छोट्या झाल्यात रे ते पण ना. कारण
पुरी आता मस्तपैकी तयार झालेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आता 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 काय काय बाकी आहे?
आता भजी फक्त.
आता याच्यानंतर कांदा भजी बनवणार आहे. कांदा भजी कुठे गेली? याच्यानंतर कांदा भजी, नंतर मग सगळं झालेलं आहे. मग आता आपण जेवायला बसूया. मग तुम्हाला मस्त एक डिश तुम्हाला दाखवतो.
सजून बिजून काय.
हो, चोडा आहे हा. मी तळू का? मी तळू?
नको, मी तळते.
हे कांदा भजी, ह्याच्यासोबत ना कधी तुम्ही मिरचीचा ठेचा खावा. खूप टेस्टी झालेत. मी आता थोडी टेस्ट केली, असं झालं क्रिस्पी टाईप एकदम. टेस्ट कशी आहे माझं? खाऊन बघितलं?
खूप छान झालं.
माझं लक्ष नाही, कारण माझं लक्ष इकडे
पुढे
भज्यांवर. मला भज्या तळण्याचं मला येत नाही जास्त.
दे ना, मी तळतो ना, मला येतं.
तळलंय मी.
हा, बरोबर. जेवण खूप टेस्टी झालं, तुम्ही बघू शकता. आता ही एक भजी आहे, मी एक ट्राय करतो. हा हा, खूप टेस्टी झालं, एक नंबर. क्रिस्पी क्रिस्पी फुल एकदम. असं वाटतं ना भजी खातच राहू. सो जेवण तयार झालेलं आहे सगळं. आता मस्तपैकी आपण जेवायला बसूया. हे आता ताट सजवतोय आता सध्या. तर तुम्ही पण बघू शकता किती मस्त झालं जेवण. जेवायला पण काय मस्त आहे. तर चला, हे बघा ताट बीट सगळं तयार झालेलं आहे.
याला चमचा श्रीखंड.
श्रीखंडासाठी चमचा आणावा लागेल. चमचा चमचा श्रीखंड.
सगळी टीव्ही लाव आणि
हो हो,
तो दरवाजा पण उघड आणि या खिडक्या पण उघड.
चमचा धुतलेला आहे. ठीक आहे, चमचा.
हा चमचा.
हा
अरे पड अजून
हो, टाक ना.
पडत नाही.
मला वाटतं आज मी खूप दिवसानंतर मी श्रीखंड खातो.
दिवसांनी खूप छान जेवण जेवणार आहे. श्रीखंड पण खातोय ना मी.
आता चला आपण टेस्ट बघूया आता कशी आहे.
भजीची तर टेस्ट केली आहे.
ही बटाटे भाजी, बटाट्याची भाजी आणि पुरी आहे. टेस्टी झालं,
छान झालं ना?
मस्त जेवण. सूर्य ना मला कधीपासून भूक पण लागलेली. श्रीखंड पुरी पण मस्त झाला.
छान झालंय. खूप दिवसांनी आम्ही असं छान जेवण जेवतोय ना. म्हणजे श्रीखंड खूप दिवसांनी खातोय. छान वाटतंय असं जेवण.
भजी पण काय एकदम मस्त झाली.
भजी पण
हा व्हाईट पुलाव युनिक बनवलेला आहे. तर हा बघा, हा माझा ताट आहे.
काय भारी जेवण. <laughs> ताट भरलंय आमचं. किती सुंदर ताट भरलंय.
तर बिचारी माझी बायको खूप थकली आता. तर आता मी जेवण टेस्ट केलेलं आहे, जेवण खूप मस्त झालं आहे. तर माझ्या बायकोने माझ्यासाठी आज जेवण बनवलेलं आहे. मी पण आज थोडीशी तिला हेल्प केली. तर मजा आली, पण आता अशी भूक लागली आहे ना, तर आम्ही ब्लॉग एंड करतो आता.
त्यांनी पण हेल्प थोडीफार.
आता आम्ही खायला आता आईला थोडं बरं नाही वाटत आहे.
मला तर बरं नसताना मी एवढं जेवण बनवलंय. मेहनत घेतोय आम्ही, ते पण तुमच्यासाठी. तर
म्हणजे आम्ही ब्लॉगसाठी थोडी मेहनत दिसत आहे, तर बाकी काही नाही. आणि आम्हाला आता खूप भूक लागलेली आहे, आता काही सुचत नाही. आता असं झालंय, प्लस आता जेवू आता.
जेवू.
मस्त आता TV लावू, आता TV लावून मस्त आम्ही जेवायला बसू. म्हणजे आता चालू. चला मग आपण ब्लॉग एंड करूया. तर आमच्या चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला,
भेटूया नेक्स्ट ब्लॉग.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये.